हॅलो ताईंनो, मकरसंक्रांतीसाठी 10 उखाणे घेऊन आले आहे, छोटे छोटे सुंदर आणि छोटे छोटे. ते तुम्ही लक्ष देऊन ऐका, पूर्ण व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पहिला उखाणा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दुसरं, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते, संक्रांत आहे आज. तिसरा, मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणची कथा. चौथा, हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. रावांचे नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. पाचवा, चांदीच्या ताटात रेशमी खण. चांदीच्या ताटात रेशमी खण. रावांचे नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण. सहावा, साडी घालते फॅशनची पदर लावते साधा. साडी घालते फॅशनची पदर लावते साधा. राव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. सहावा, मराठमोळे सण आहेत किती छान. मराठमोळे सण आहे किती छान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. सातवं, संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला सुगड्यांचा मान. रावांच्या नावाने देते मी हळदी कुंकाचे वाण. आठवं, मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते, संक्रांत सण आहे आज. नववा, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत तिळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. चांदीच्या ताटात खडीसाखराचे खडे. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या पुढे. हे नाव आवडल्यास लाईक करा, शेअर करा.